नमस्कार, कवी मनाचा कट्टा अनंत अवसरे या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आजची कविता आहे चंद्राचं गाणं. चंद्राचं गाणं ऐका. चंद्र चमकतो आकाशी, चंद्र चमकतो आकाशी, चांदणं पडतं अंगणी धरतीशी, चांदणं पडतं अंगणी धरतीशी, गप्पा करतो तो ताऱ्यांशी, गप्पा करतो तो ताऱ्यांशी, शुभ्र प्रकाश सांडतो धरतीशी, शुभ्र प्रकाश सांडतो धरतीशी. रात्र झाली गुपचूप, रात्र झाली गुपचूप, आकाश झालंय काय रूप, चांदण हस्त मंदपणे, चांदण हस्त मंदपणे, तारे चमकतात रांगोळीत वेग वेगळे. वारा वाहतो शांतपणे, वारा वाहतो शांतपणे, मन झुलतं स्वप्नात, मन झुलतं स्वप्नात, रात्र विसावते आपल्याच अलगद हातात, अलगद हातात. धन्यवाद.